रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर विजया वाड यांच्या गुळाचे घारगे या कथेचा भाग तीन. सुभगा आणि तिची आई चक्क पंधरा दिवसांनी भेटत होत्या. काय ग, झाली का तुझी सासू चालती बोलती? हो झाली. हिंडते फिरते, पण आता घरातच. वाकडं तोंड झालं का सरळ त्यांचं? हो ग, अगदी पहिल्यासारखं झालं आई. मी येणार होते हो भेटायला, पण तूच मना केलंस. मग माझा काही इलाज चालेना. अगं तुझ्यामुळे एवढं महाभारत घडलं आणि तूच परत समोर, परत धाडधाड तोफा झडल्या असत्या. किती वाळलीस ग? आईनं अंगावरून मायेचा हात फिरवला तशी ती हळवी झाली. हाऊसवाईफला होममेकर हे गोंडस नाव दिलं तरी तो एक अतिशय नीरस, बेचव, बेकार जॉब आहे. वर अगदी थँकलेस. मी अनुभव घेतला पंधरा दिवस आई. ती म्हणाली. खरंच तिचं जीवन किती अलगद, किती फुलपंखी होतं. घरीदारी कौतुक झेलायची सवय. आता घरी कोण करतं मग? पोळ्या माझे सासरे गुपचूप बाहेरून आणतात. अजून माझ्या सासूला वास लागलेला नाही. लागला तर लागला, कर नाही त्याला डर कशाला? माझी मुलगी काय पोळ्या लाटायला जन्माला आली का? त्या म्हणत होत्या फुलके नाही येत का? मी म्हटलं पोळ्याच जमतात. मी सुधाकर भाजी चिरून देतो, कुकर मी लावते, भाजीला फोडणी पण देते. ब्राह्मणांच्या स्वयंपाकात असतं काय आई? मिसळण्याच्या डब्यातला एक एक चमचा भाजीत उपडा करायचा. न वाटण न घाटण. बरं सिकेप्यांसारखं रविवारचं चिकन नाही, मटण नाही, किंवा पॅटीस नाही की मच्छी नाही. किती अळणी आणि बेचव झालं ग माझ्या बबीचं जीवन. चांगला चंद्रशेखर राजे बघितला होता मी. शामळू होता ग तो. हा सुद्या काय एवढा स्मार्ट आहे? अगं माझ्यासाठी आहे असं म्हणतातच ना, ज्याची नार त्याला प्यार, तसं जिचा पती तिची त्यावर प्रीती. बबे तू बोलायला थोडीच हार मानणार आहेस. अगं तुझीच मुलगी ना. पण आई, लग्नाआधी वाटणारं आकर्षण लग्नानंतर पार चोथा होऊन जातं. Marriage is not a red carpet, it is not a bed of a roses. नुसती जन्मभराची विश्वसनीय कंत्राटं आणि दर दिवसांची ॲडजस्टमेंट. खरंच ग बाई. पण कुक मी मोठ्या सद्भावनेने पाठवला होता, हे शंभर टक्के सत्य आहे. बरं त्याचं पेमेंट मी करणार होते, पण यातली कुठलीही गोष्ट त्यांना पटत नाही. नुसता बघ बबे काट्याचा नायटा झाला. अवनी गुप्ते बोलता बोलता रडवी झाली. आई प्लीज तू आता रडू नकोस. या पंधरा दिवसात मी इतकी आणि इतक्या वेळा रडले आहे की माझी तरी डोळ्यांची तळी कोरडी ठाक झाली आहे. तुला आजवर मी इतकी फुलासारखी वाढवली ग. अगं माझं वर्तमान मला मान्य करायला हवं ना आई, नाहीतर जगणं अशक्य होईल. त्यातून सासूला जराही दुखवायचं नाही अशी आज्ञा आहे डॉक्टर साहेबांची.
हं, बरी बोकांडी बसलीये. नशीब आमचं. पण तू काळजी करू नकोस. मीही सुनावते वेळोवेळी. सारखं कोण ऐकून घेणार? अन्याय सहन करणाऱ्यातली मी नाही. अन्याय नाही सहन करायचा. ते कोण लागून गेले आहे टिकोजीराव? माझी मुलगी निर्मळ, प्रेमळ, गुणी, सुंदर, मिळवतीने हुशार आहे. ती काही अजिबातच पुराणिकांच्या तुकड्यांवर अवलंबून नाही. आईचं बोलणं फार स्पष्ट होतं खरं, पण आईकडे आल्यावर तिला मोठाच दिलासा मिळाला होता. किती दिवसांनी तिनं खिमा पॅटीसचा आस्वाद घेतला. आवडीनं चिकन बिर्याणी खाल्ली. मी इथून डबा पाठवू का गं बबे? आईनं प्रेमानं विचारलं. चालेल खरं तर, पण सध्या नको. माझं घर फार नाजूक अवस्थेतून जात आहे. ठीक आहे बबे, नाहीतर सांगायला जाऊन टांगायला व्हायचं उगाच. अवनी गुप्तेही मनोमन सावध झाल्या होत्या. लेकीनं आपल्यापेक्षा खालच्या स्तरावर लग्न केलं ही खंत असली तरी तिचा संसार मोडावा अशी इच्छा त्यांच्या मनी नव्हती. बरं आई, येते. खूप बरं वाटलं तुला भेटून. आणि बाबांना सांग. आले की फोन करतील बबे तुला. बरं चल, येते मी. सांज सावल्या गडद झाल्या होत्या. ती मात्र मायेचं पात्र काठोकाठ भरून घेऊन सासरघरी चालली होती. मी आता आईकडे राहायला जाणार. डिलिव्हरीची तारीख आली तरी मी अजून सासरघरीच आहे. सुकन्या लंच टेबलवर आपलं मन ऑफिस सख्यांशी मोकळं करीत होती. या आधीच खरं तर तू जायला हवं होतंस, सुभगा तिला म्हणाली. आपल्या मनासारखं स्त्रीनं वागायचं कधी? तिला प्रश्न पडला होता. इतकं शिकून सवरून फायदा काय? लग्न करावंच लागतं आणि नंतर समजूतदारपणे वागावंच लागतं आणि ते निभवावंच लागतं. आपण नाही का? तिच्या हातातला घास हातीच राहिला. कसल्या विचारात पडलीस बाई सुभगा? तांबडेबाई म्हणाल्या. मी? नाही हो. हो तूच. जरा जेव. वजन दोन किलोनं घटलं. चेहरा लगेच ओढतो बघ तुझा. तुझ्या सासूचं वजन वाढलं असेल नक्की. त्यांना कोण बाई काट्यावर उभं करणार? आमचे बाबा त्यांचा प्रत्येक शब्द झेलतात. नि सुधाकर तर विचारूच नका. मला अलीकडे फार एकटं पडल्यासारखं वाटतं. माझी स्थिती तर आणखीनच अवघड. काम थोडं तरी करावंच लागतं. सासू म्हणते वाकून काम करावं म्हणजे डिलिव्हरी सोपी जाते. आईकडे गेले की पाय ताणून झोपणार नि टीव्हीवर मूव्ही चॅनल बघणार. ऑफिसात का येते मी तडफडत? इथं आले की आठ तास ते वाकून वाकून कामाचं वाक्य कानावर पडत नाही म्हणून येते. चल, आज मी तुला इथून आईकडे पोचवते नि मग तुझ्या घरी निरोप देते, तांबडेबाई म्हणाल्या. गप्पा गप्पांत लंच ब्रेक संपला नि सगळी परत एकदा कामाला लागली. आपली दातदुखी बळावल्याचं सुभगाला जाणवलं. क्रोसिन घेतली तरी थांबेना. शेवटी बर्वेसाहेबांना विचारून ती घरी थोडी लवकर निघाली. सेंट जॉर्जेसमध्ये तिचा मित्र विनायक प्रधान होता. तिनं विचार केला त्याला दाखवावं. तिकडेच गेली.
अगं रूट कॅनल करू सुभगा, वाचवूया हा दात. चार पाच तरी सिटिंग लागतील. पेशन्स ठेव आणि वेळ पाळ, विनायक तिला सांगत होता. तू दात वाचवणार म्हटल्यावर मी वेळ पाळणारच विनायक. आपला दात वाचणार म्हटल्यावर ती खुश झाली. मग येत्या मंगळवारपासून ट्रीटमेंट सुरू करूया. शनिवारपर्यंत रोज सकाळी ठीक नऊ वाजता. Is that okay with you? एकदम ओके. तिला वेदनाशामक आणि अँटीबायोटिक देऊन तो म्हणाला. नंतर पार्टी करूया, आईस्क्रीमसुद्धा खाऊ शकशील. विनायकच्या वक्तव्यावर ती खुलली. किती वर्ष झाली शाळेतल्या सोबत्यांबरोबर हल्लागुल्ला, पाठशाळा झालीच नाही. जो तो प्रगती करतोय, पण आपापल्या जागी आपलंच दळण दळत बसला आहे. अरे विनायक, शाळा सुटून तेरा वर्ष झाली. आपण सर्व जमूया ना रे, ती मनापासून म्हणाली. जमूयात, पण आपल्या वर्गातली निम्मी मुलं परदेशी आहेत. कोणी England, America, Australia, New Zealand. अरे ईमेल टाकू, धडाधड येतील रे. World has become so small. आपण इतका बाऊ नको करूया, ती म्हणाली. खरं आहे तू म्हणतेस ते. त्यानंही उचल खाल्ली. शेवटी एक उर्मीच माणसांना कार्यक्रम आखायला भाग पाडते. थोडी थांबतेस का गं? We list out our friends. अगदी थांबते. घरी जाऊन तरी काय करणार? काय गं सुभगा, एनिथिंग रॉंग? विनायकच्या स्वरात आपुलकी होती. तिचे डोळे भरून आले. विनायक, मुलीचं जेव्हा वेगळ्या चालीरीतीच्या, वेगळ्या आर्थिक स्तराच्या कुटुंबावर कलम होतं ना, तेव्हा गोष्टी अवघड होऊन बसतात. I am not unhappy exactly, but I am not happy either. फक्त फक्त तडजोड आणि तडजोड. विवेकाची पेन्सिल हाती धरा आणि सैमाचं खोडरबर घेऊन वात घिसघिस खोडून टाका. अरे वा, टाळीचं वाक्य बोलतेस. तुला आता चेष्टा सुचते आहे का रे? नाही ग मैत्रिणी, तुझं मन प्रसन्न व्हावं म्हणून धडपडतोय. प्रेम हा शब्द संसाराच्या कोशात हरवून जातो बघ विनायक. म्हणून तर मी लकी बॅचलर आहे, म्हणून अजून लग्नच केलं नाही. खरंच सुखी आहेस आणि लग्न केलंस तर बायकोला घेऊन वेगळा राहा सरळ, ती निकराने त्याला म्हणाली. का ग, का असं बोलतेस? अरे लग्न होईपर्यंत आपण एकमेकांना, म्हणजे तो आणि ती, कितीसे माहीत असतो. माहीत असते ती फक्त आपली चॉकलेट पर्सनॅलिटी. एकमेकांना समजून घ्यायलाच केवढा वेळ द्यायला हवा दोघांना. You R right, पटलं मला. त्यात आणखी सासू सासरे, टू डील विथ सासू, ओ नो. तिला मुलावरचा ताबा सोडवतच नाही. She become so very possessive about her son की विचारता सोय नाही. लग्न झाल्यावर त्याला त्याच्या पत्नीच्या हवाली का करता येऊ नये असं म्हणते मी. व्हाय, सांग बरं.
या बाबतीत आपले पाश्चात्य परवडले ना गं सुभगा. I know. चल, एक पेशंट बसलाय, त्याला बघतो आणि मग आपण लिस्ट करू. लिस्ट काढता काढता तिला भानच उरले नाही. जुन्या शाळकरी दिवसात दोघे इतकी हरवली की काळावेळाचे भानच उरले नाही. डिस्टर्बन्स नको म्हणून मोबाईल सायलेंट मोडवर होता. Seven miss call, oh my God. सगळेच घरून. ती सटपटली. विनायक, नवरा मला झोडून काढणार बघ. ओ, इतका फिजिकल आहे तो? अरे शब्दांनी रे. आणि तू ऐकून घेतेस चक्क. अरे तो अशब्द होतो. अशब्द म्हणजे? शब्दांनी जोडणार म्हणतेस? अशब्द जोडाजोडी. It is beyond me Subhaga. अरे विनायक, अबोल शरसंधान अधिक घायाळ करतं. म्हणजे सायलेंट मोड? Yes, exactly. मी नाकदुऱ्या काढायच्या आणि मग बोलणार तो. ओ that's great. कशी नाकदुऱ्या काढतेस ग? सांग ना मला, करून दाखव. तुला थट्टा सुचते का रे? नाही ग मैत्रिणी, मी अजून अविवाहित आहे ना, त्यामुळे काय आहे तो अनुभव याची कल्पनाच नाही मला. सुखी आहेस बाबा. चांगली मस्त मजेत होते मी विनायक. कुठून लग्न मनात आलं आणि केलं. बापरे, रोखठोक मुलगी आहेस हा तू. आणि तुझी ही मतं. I am shocked. मी लग्न करावं का नाही याचा मला शंभर वेळा विचार करावा लागेल. अरे असं काही नाही रे Vinayak. He is reasonably good. पण त्याचे पॅरेंट्स म्हणजे कहर आहे. परस्पर प्रेमाचा. Oh, I get bugged sometimes. Shravan बाळा आहे नुसता. तू श्रावण बाळाला सांभाळ ग. आई बापावर माया करणारी पोरं मिळतात कुठे आजकाल. चल, मी निघते विनायक. ती गडबडीनं पर्स उचलून निघाली. सुधाकरला तिनं एक छोटा एस एम एस केला. Urgent meeting in the office will start now. Phone सायलेंटवर ठेवण्याचं कारणही गवसलं होतं. She was in a meeting. काहीतरी खाल्ल्याशिवाय जायचं नाही या विनायकच्या आग्रहाचाही तिनं सन्मान केला, कारण तिला खरोखरच भूक लागली होती. इतका उशीर, त्यात आणखी थोडा, हेही मनी होतंच. सासूचं तोंड सुटेल का, बीपी वाढायला नको, पुन्हा पुन्हा मनावर दडपण. हिचं मन जपा, हिला जपा, हिच्या भावना म्हणजे पुराणिकांच्या घरातला वटहुकूम. काय बिशात कोणी त्याचं उल्लंघन करेल? आणि तसंच झालं. घरात पाऊल टाकल्या टाकल्या प्रथम सन्नाटा पसरला. झाली का ग मीटिंग? सासऱ्यांनी विचारलं. इमर्जन्सी मीटिंग होती बाबा. कळवायचं ना मग. सॉरी, इतका वेळ मीटिंग लांबेल असं वाटलंच नव्हतं. तिला कशाला विचारता? तिला घराची पर्वा आहे कुठे? सासूचं गो नाहीतर मरो. हल्लीच्या सुनांना ती भीती धाक उरलाय का? हम करे सो कायदा. सासू जितक्या लवकर भिंतीवर लटकेल तो त्यांच्यासाठी सुदिन. सासूचे फटकारे सुरू झाले. वाटेल ते काय बोलता हो? ती हक्काबक्का होऊन सासूकडे बघू लागली. अगं ती जेवली नाही. तिच्या नवऱ्याचा गळा दाटलेला होता. अरे पण का? हा काय हट्ट? आणि समजा काही झालं तर?
अगं, तू त्याचीच वाट पाहते आहेस. गुप्तिनीनं हे संस्कार दिले का की शिकून पाठवलं तुला? सुधाकर यांना सांग की माझ्या उशिरा येण्याचा आणि माझ्या आईचा काही एक संबंध नाही. तिचा उद्धार केलेला मला चालणार नाही. सुभगाचा आवाज तापला. बघितलंस का सुद्या, गुप्ते घराण्याचा माज. मीटिंग होती तर कळवायचं नाही? उशीर झाला त्याबद्दल खेद नाही, अजून स्वयंपाक झाला नाही त्याबद्दल खंत नाही, आणि कूक पाठवतात माजुरडे आमच्यात. आता तिचं मन मुंग्यांचं वारूळ झाले, अंग झिणझिणले. त्यात तिच्या समजूतदार सासरे अशी प्रतिमा असलेल्या बाबांनी तेल ओतले, तेही भस्कन. तुझ्यासारख्या शिकलेल्या मुलीकडून आम्हाला अशी अपेक्षा नव्हती ग. आई आज जेवली नाही, उपाशी आहे. सुधाकरला यापलीकडे जसे जग नव्हते. ती तीन विरुद्ध ती एकटी असा तिचा पक्का समज झाला. नवरा परका वाटू लागला. तू कशाला माझीच रेकॉर्ड वाजवतो आहेस रे पुन्हा पुन्हा? अरे माझ्या उपाशी राहण्याचा आणि सुभगा गुप्तेंचा काय संबंध सुधा? त्या मीटिंगनंतर चापून खाऊन आल्या असतील आणि आता दमल्या, हातीपायी रेवल्या. गुप्ते मॅडम आता बेडरूममध्ये गुप्त होतील आणि झोपतील. धाराढूर पंढरपूर. सासू पूर्ण उपरोधिक होती. बरोबर, you said it. माझं जेवण झालं आहे आणि मी खरोखरच खूप थकले आहे. मी जाऊन झोपते आहे. मग आम्ही उपाशी मरतो, सासू जोरात उद्गारली. मरा मग. तिनं दरवाजा धाडकन बंद केला. अंथरुणावर स्वतःला लोटून दिलं आणि अश्रूंना मुक्त वाट करून दिली. सुभगा, दार उघड. नवऱ्याच्या हाका तिनं कानाआड केल्या आणि डोळे गच्च मिटून घेतले. रात्री केव्हातरी तिला झोप लागली.